नमस्कार, मी केशव लोखंडे, हायटेक सीड्स. आज आपण आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यात अंबड हे गाव आहे, कुर्डवाडी त्यांचं मार्केट आहे. आणि आज येथील जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या आज 5106च्या प्लॉटवर एकदम अतिशय छान प्लॉट आणलेला आहे त्यांनी. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची मनोगत. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव कळवा सगळं.
नागेश दत्तू कदम, राहणार आंबाड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके, तुम्ही कुठली मका केली?
5106 आहे.
काय वाटतंय तुम्हाला मकेबद्दल?
नाही, मका एक नंबर आहे. 5106 हे वाण हायटेकचा एक नंबर आहे आणि शेंड्यापर्यंत दाण आहे इथं. आणि कमी दिवसात जास्त उत्पन्न देणारी मका आहे.
तुमची लागण तारीख सांगा.
आपल्या मकाची लागण आहे 18/6/2024.
ओके, म्हणजे 80 दिवस झाले लगभग.
80 दिवस झाले ते.
म्हणजे 80 दिवसात पूर्ण पक्व होऊन
एक नंबर झालेला, पूर्ण परिपक्व झालेला आहे.
पूर्ण पक्व झालेला आहे.
हा.
आणि कसं वाटतंय तुम्हाला, शेंड्यापर्यंत भरलेला आहे चारा?
शेंड्यापर्यंत एक नंबर, चाऱ्यासाठी आणि मुरघासासाठी एक नंबर, उत्पन्न पण आणि मुरघास पण होतोय. जनावरांच्या चाऱ्यासाठी पण एक नंबर आहे.
म्हणजे लवकर निघतंय आणि भरपूर पिकतंय. तुमची काय अपेक्षा आहे उत्पन्न येईल असं?
भरपूर पिकतंय. 40 क्विंटल एकरी डोळ झाकून निघणार आहे.
बरोबर, 40 क्विंटल.
हा.
तसेच आपले या गावचे गणेश गव्हाणे आपले रिटेलर आहेत, गव्हाणे कृषी केंद्र कुर्डवाडी, ते पण उपस्थित आहेत. दादा तुम्ही काय म्हणता?
नमस्कार.
नमस्कार.
ही गेल्या 5 वर्षापासून मका करते.
ओके.
त्यांनी आता जे वाण केलेलं आहे का, त्यांनी आपल्या विश्वासावर केलेला आहे.
बर बर.
त्यांना मी म्हणलं होतं ह्यांना 40-45 क्विंटल ॲव्हरेज निघल. ह्यांनी अपेक्षित म्हणजे ह्यांनी वैरणसाठी करू म्हणले होते, पण ह्यांना वैरण पण झाली आणि उत्पन्न पण निघाल. असे मध्ये 40 क्विंटल एकरी ॲव्हरेज पडल आणि उत्पन्न आणि वैरण पण झाली ह्यांना.
बरोबर. म्हणजे तुम्ही जी शेतकऱ्याला जी माहिती दिली आणि आम्ही जी तुम्हाला सांगितली ती इथं सार्थ ठरते का सगळी?
तिथपर्यंत पोच. हां.
हा, म्हणजे काय, शेतकरी समाधानी.
आणि शेतकरी समाधानी आहेत.
म्हणजे काय आहे, तुम्हाला 100 दिवसात मका तुमच्या घरामध्ये पडणार आणि जर तुम्हाला पुढील काय पीक करायचं असेल, अजून मका करायची असेल तर लवकर निघून भरघोस उत्पन्न देणार. तर तुम्ही सर्व शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता हो?
100% एक बार करून बघा.
धन्यवाद.
नमस्कार.